नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय खानदेश. कसा शेत समदा? मस्त शेतस ना? तर धुळेकर, फिट धुळे हिट धुळे याना अंतर्गत धुळे जिल्हा पोलीस, कलेक्टर ऑफिस, धुळे जिल्हा क्रीडा विभाग, धुळे महानगरपालिका या धुळे महामॅरेथॉन सीझन 3नं आयोजन करी रायनात. आणि या टाईमले आपण क्लीन धुळे, ग्रीन धुळे यांसाठी धावणार शेतस. आणि माले सांगाले गैर आनंद वाटी रायना की जवळपास 20,000 लोकेसनी आपलं नाव या मॅरेथॉन करता नोंदेल शे. तर तुम्ही बी चटचट नाव नोंदी टाका 26 जानेवारीना पहिले, म्हणजे तुमले बी भाग लेता येई बा. हाई जी मॅरेथॉन शे ती 2 फेब्रुवारी 2025ले शे, धुळे जिल्हा पोलीस परेड मैदान आठे. तर मी रायनू, तुम्ही बी नक्की ये जात, आपण हाई मॅरेथॉन मिळीसन यशस्वी करूत. जय महाराष्ट्र, जय खानदेश.